नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे झणझणीत असं मटण फ्राय. अतिशय छान टेस्टी या पद्धतीने केलेलं मटण फ्राय होतो. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे मी आयनी मटण एक किलो घेतलेलं आहे. आयनी मटण कसं बनवायचं याची रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. यासाठी लागणारा मसाला तयार करूया. यासाठी इथे मी एक मीडियम साईजचा कांदा लालसर रंगावर भाजून घेतलेला आहे. अर्धी वाटी खोबरं, कोथिंबीर, सात आठ लसण पाकळ्या आणि दोन इंच आलं घेतलेलं आहे. आता हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालून अगदी छान अशी बारीक पेस्ट आपल्याला याची मिक्सरला करून घ्यायची आहे. पाणी घातल्यामुळे खूप छान अशी बारीक पेस्ट तुम्ही पाहू शकता इथं झालेली आहे. आता मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा चौकोनी कट करून घेतलेला आहे, तो घालून घेणार आहे. आपल्याला तेलावरती छान असा कलर बदलेपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. थोडा कांद्याचा लालसर कलर झाला की यामध्ये आपण अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो घालून घेणार आहे घेणार आहे. तुम्ही पाहू शकता कांद्याचा कलर बदललेला आहे, तो लालसर झालेला आहे. आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेला आपल्या लालसर टोमॅटो घालून घेऊया आणि तो कांदा आणि टोमॅटो तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथं कांदा आणि टोमॅटो आपला भाजून झालेला आहे. आता यामध्ये जे आपण आलं, लसूण, कोथिंबीर, खोबरं, कांद्याचं जे वाटण तयार केलेलं आहे ते घालून घेऊया आणि तेही कांदा आणि टोमॅटोमध्ये छान असं मिक्स करून परतून घेऊया. या वाटणामधील तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेल सुटलं म्हणजे छान असं आपलं वाटण भाजलं जातं आणि याची मस्त अशी टेस्ट आपल्याला मटणामध्ये लागते. बघा, वाटण आपलं मस्त असं भाजून झालेलं आहे, तेलही सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण पावडर मसाले घालून घेणार आहे. यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालणार आहे, एक चमचा धना पावडर आहे, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आहे आणि दीड चमचा इथं मी घरगुती साठवणीचा मसाला घालणार आहे. आता हे सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊया आणि यामध्ये मी कुठलेही रेडीमेड मसाले वापरलेले नाही आहेत. अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि सर्व हे मसाले मीठ एकत्र मिक्स करून घेऊया आणि मसाले करपू नयेत यासाठी मी यामध्ये अगदी दोन टेबलस्पून पाणी घालणार आहे. पाणी घातल्यामुळे जे पावडर मसाले आहेत ते करपले जात नाही, मसाला अगदी व्यवस्थित भाजला जातो. तर मसाला आपला भाजून इथं तयार झालेला आहे. त्यामध्ये जे आपण मिठाचं एक किलो मटण शिजवून घेतलेलं आहे ते घालून घेऊया.
बघा, इथं सर्व म मटण मी कढाईमध्ये घालून घेतलेलं आहे. आता ती व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. सावकाश व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे मटण फ्राय बनवत असताना मी कुठल्याही ग्रेव्हीचा वापर केलेला नाही, अगदी घरगुती पद्धतीने केलेला आहे. बघा, व्यवस्थित असं आपलं मसाल्यामध्ये मटण मिक्स होत आहे. अगदी पंधरा मिनटामध्ये आपलं हे मटण फ्राय रेडी होतं. अप्रतिम लागतं. एकदा खाल्ल्यानंतर तुम्ही चव विसरणार नाही असं हे मटण फ्राय तयार होतं. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी टेस्टी बाईट रेसिपी या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स झाल्यानंतर आता मी यावरती एक झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो ठेवून एक दोन मिनटासाठी वाफ काढणार आहे. वाफ काढल्यामुळे सर्व मसाले मटणमध्ये छान मिक्स होतात आणि तेल व्यवस्थित असं सुटलं जातं. बघा, दोन मिनिट झालेले आहेत. आता यावरचं मी झाकण काढलेलं आहे. छान वाफही आलेले आहे. मसाले सर्व मटणमध्ये मिक्स होऊन मुरलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, अगदी छान रसरशीत आता असं आपलं मटण फ्राय इथं तयार झालेलं आहे. खूप सुंदर होतं. एकदा बनवून नक्की बघा. आपलं इथं मटण फ्राय रेडी झालेलं आहे. आता यावरती मी अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेत आहे आणि आता गॅसची फ्लेम मी बंद करणार आहे. तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर आपलं मटण फ्राय इथं रेडी झालेलं आहे. या पद्धतीने मटण फ्राय तुम्ही नक्की बनवा. खाल्ल्यानंतर तुम्ही याची टेस्ट विसरणार नाही. पुन्हा पुन्हा बनवून खाल. Thank you.